श्री स्वामी समर्थ. मी कविता, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
मम्मा, आज काय स्पेशल?
तू काय खाणार?
पावभाजी.
ओके. तर मग ह्याच्यासाठी घ्यायचं आहे पावभाजीसाठी सगळ्यात पहिला मी कुकर गरम करायला ठेवला आहे गॅसवर. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी घेतलं आहे मी बटर, पावभाजी मसाला, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे आणि या भाज्या घेतल्या आहेत. हे धुवायला ह्या टोपात ठेवल्या आहेत. ह्याच्यात मटार आहे, फ्लॉवर आहे, मटार आहे, बीन्स आहे थोडीशी आणि बटाटा आहे, 2 बटाटे आहेत. ते असे पातळ कापून मोठे मोठे कापले कारण ते कुकरला स्मॅश करायची आहे भाजी म्हणून मोठेच ठेवले. सो हे असे बटाटे, फ्लॉवर ह्या भाज्या घेतल्या. हां, हे बघा बटर टाकलं आहे मी कुकरमध्ये.
स्टार्ट.
बटर मेल्ट झालं की यात सगळ्यात आधी कांदा घालायचा. कांदा घातला आहे. कुकरमध्ये पावभाजी झटपट तयार होते. मुलांना खूप भूक लागली म्हणून मी पटापट कुकरमध्ये झटपट पावभाजी बनवते. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. सो कांदा बघा फ्रेंड्स आता भाजत आलेला आहे, थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे. तर मग आता त्यात आपण टोमॅटो टाकूया. कारण सगळ्याबरोबर कांदा भाजतो म्हणून थोडंसं फ्राय केलं तरी चालेल. आता ना थोडासा टोमॅटो लवकर शिजला पाहिजे म्हणून थोडंसं मी मीठ टाकलं आहे, पण लक्षात ठेवा आता खारट होईल पावभाजी.
खारट झाली तरी चालेल. खारट.
सो फ्रेंड्स याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकते मी थोडीशी, आलं लसूणची पेस्ट, आणि ते थोडंसं परतून घेते आलं लसूण पेस्ट. सो फ्रेंड्स बघा आलं लसूण पण छान परतून घेतलं आहे मी कांदा टोमॅटोमध्ये. आता त्यात शिमला मिरची ॲड करूया. शिमला मिरची पण तेलावर परतून घ्यायची. भाज्या तेलावर परतून घेतल्या ना की पावभाजी छान टेस्टी होते आणि लवकर शिजते. सो मी आता शिमला मिरची परतून घेतली आहे तेलावर. आता या भाज्या टाकते मी ह्याच्यात, गाळून घेते भाज्या, म्हणजे पटकन टाकता येईल. भाज्या धुवून मी अशा गाळून घेतल्या, पाणी पटकन गळेल त्यातलं.
हे बघ.
आपण आता मसाले घालूया. एक मोठा चमचा धने पावडर, एक दीड चमचा आणि अर्धा चमचा हळद आणि पावभाजी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घालूया ह्याच्यात 2 चमचे.
स्टार्ट.
थोडासा एव्हरेस्टचा तिखा लाल कलर आणि थोडासा तिखट पण होते पावभाजी छान. आम्हाला जरा तिखट आवडते. आणि कलरसाठी ही काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कलर खूप छान येतो. सो ही टाकून बघा, तुम्ही ट्राय करा, छान कलर येतो.
स्टार्ट.
सो याच्यात आता शिल्लक राहिलेल्या भाज्या म्हणजे बटाटा, फ्लॉवर, मटार सगळं टाकते मी, भाज्या मिक्स करते.
2 1.
त्याच्यात मीठ टाकूया 1 चमचा. मी आधी थोडंसं टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी कमी टाकते. 1.5 चमचा मीठ टाकलं आहे मी. सो आता बघा, आता भाजी छान झालेली आहे परतून.
Go.
आता त्याच्यात आपण पाणी टाकूया गरम. मी गरम पाणी टाकते, कलर मग छान येतो. पाणी गरम करायला ठेवलेलं, जास्त पण पाणी टाकू नका. तुम्हाला जितकी पातळ भाजी किंवा घट्ट कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढंच टाका.
As you can see guys,
झाकण लावून 5-6 शिट्ट्या घेऊया. केलं तयार आहे. सगळ्यांनी पावभाजी खायला या.
Okay friends, bye bye. तुम्हाला भेटू उद्या.
बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.